नमस्कार, मी अखिल भसारकर विदर्भ माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी.
राज्यभर गाजत असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा शहरातल्या अल्पवयीन आदिवासी चिमुकल्यांच्या अत्याचार प्रकरणात नागपूर उच्च न्यायालयाने चंद्रपूर जिल्हा प्रशासनाला कठोर शब्दात फटकारले आहे. श्रमिक एल्गारच्या पुढाकाराने पीडित तीन मुलींच्या मातांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. यावर ऐतिहासिक निर्णय देताना न्यायालयाने निष्काळजी तपास यंत्रणेला फटकारत प्रकरणाचा तपास आणि विद्यार्थिनी संरक्षणासाठी चार सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. चंद्रपूरच्या महिला अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश या समितीच्या प्रमुख असणार आहेत. राजुरा इन्फंट जीजस शाळा वसतिगृहात अल्पवयीन आदिवासी मुलींचा लैंगिक छळ होत असल्याची कुजबूज 6 एप्रिल पासून होती. मात्र प्रकरणात पहिली तक्रार आदिवासी प्रकल्प कार्यालय अधिकाऱ्यांनी केली. तब्बल 7 दिवस केवळ निवडणूक कामामुळे या अतिसंवेदनशील विषयात अधिकारी बेपर्वा राहिले. एफआयआर दाखल झाल्यावर मुलींच्या मदतीसाठी एकही सरकारी अधिकारी हजर राहिला नाही. केवळ पोलीस आपल्या सरकारी पद्धतीने तपास करीत राहिले. आदिवासी विभाग, जिल्हा प्रशासन, महिला बाल विकास विभाग व अन्य सरकारी विभाग कागदी घोडे नाचवत राहिले. पोस्को कायद्याच्या गुप्ततेचे कारण पुढे करत झाकपाक झाली. पीडित मुलींच्या सोनोग्राफीसाठी जिल्हा प्रशासनाला 48 तास रेडिओलॉजिस्ट उपलब्ध झाला नाही. 8 आणि 9 वर्षाच्या पीडित मुली पोटात अन्न नसताना पहाटे 4 वाजेपर्यंत केवळ सोनोग्राफीची वाट बघत होत्या. अतिसंवेदनशीलतेचा कळस आणि आरोपींना पुरावे नष्ट करण्याची संधी मिळत असल्याने श्रमिक एल्गार संघटनेला पीडित मुलींच्या तीन मातांमार्फत नागपूर उच्च न्यायालयाला यात दखल देण्याची विनंती याचिका करावी लागली.
त्यांना न्याय कसं मिळणार? न्याय मिळण्यासाठी लवकर जे काम व्हायला पाहिजे, ज्या सेन्सिटिव्हिटीने व्हायला पाहिजे, केअरफुली व्हायला पाहिजे आणि ज्या गांभीर्याने व्हायला पाहिजे, ते काही दिसलं नाही. आणि रात्री 8 वाजता मग मी डीन डॉक्टर मोरेसोबत बोलल्यानंतर मग रात्री 8 ते 9:30पर्यंत त्या लहान मुलींचं सोनोग्राफी झालं. म्हणजे इतकं वाईट वाटलं, इतकं खंताची बाब आहे की मग आम्ही हा निर्णय घेतला की मग सर्वांसोबत चर्चा करून की आपण हायकोर्ट गाठलं पाहिजे आणि मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी हायकोर्टाची मदत घेतली पाहिजे.
नागपूर उच्च न्यायालयाच्या द्विसदस्यीय खंडपीठाने मातांची याचिका समजून घेतली आणि वेळोवेळी चंद्रपूर जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला खडसावत सरकारी पक्षाचे म्हणणे ऐकून न घेता एकतर्फी निकाल दिला. चंद्रपूरच्या विद्यमान महिला अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश एस. एस. अन्सारी यांच्या नेतृत्वात एक उच्चस्तरीय समितीची निर्मिती केली. यात महिला डॉक्टर, महसुली यंत्रणेच्या महिला अधिकारी आणि महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचा समावेश आहे. तपासात मदत, पीडित मुलींना संरक्षण आणि दिशानिर्देश यासाठी समिती काम पाहणार आहे. न्यायालयाने शाळा आणि वसतिगृहाचा ताबा थेट जिल्हाधिकारी यांना सोपविला आहे, तर परिसराच्या सुरक्षेची जबाबदारी पोलीस अधीक्षकांवर दिली आहे. या दरम्यान इन्फंट जीसस संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना परिसरबंदी करण्यात आलेली आहे. पीडित मुलींच्या उपचार, देखरेख, संरक्षणाचा खर्च सरकारी खजिन्यातून करण्याचे स्पष्ट निर्देशही न्यायालयाने दिले आहेत. या प्रकरणाच्या गतीचा आणि सद्यस्थितीचा अहवाल पोलीस अधीक्षकांनी स्वतः 22 एप्रिल रोजी न्यायालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे न्यायालयाने प्रथमच सरकारी पक्ष अथवा आरोपी संस्था यांची बाजू ऐकून न घेता चिमुकल्या आदिवासी मुलींसाठी न्यायाची दारे खुली केली आहे. एका अर्थाने बेपर्वा चंद्रपूर जिल्हा प्रशासनाला न्यायमूर्ती हक आणि न्यायमूर्ती जोशी यांनी खडसावले आहे.
हायकोर्टाने एकतर खूप गांभीर्याने हा संपूर्ण मॅटर घेतलेला आहे. आज सकाळी जवळपास 11 वाजेपासून तर संध्याकाळी 3-3:30 वाजेपर्यंत जजेसनी, जस्टिस श्री विनय जोशी आणि जस्टिस श्री ZA. हक यांनी या मॅटरकडे पूर्ण लक्ष दिलं. आज पहिला दिवस होता तरीसुद्धा एक्स पार्टी त्यांनी आज ऑर्डर केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक समिती गठीत केली आहे. आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचे जे सिटिंग जज आहेत, डिस्ट्रिक्ट जज आहे SS. Ansari madam, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक महिलांची अशी टीम त्यांनी तयार केली आहे की जी टीम हे ह्या मुलींचं बाबतीत, ह्या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत इन्व्हेस्टिगेशन आणि मुलींच्या वेलफेअर ह्या दोन्हीकडे लक्ष देखरेख ठेवणार आहे. आणि 22 तारखेला या प्रकरणाचे संपूर्ण चौकशीच्या बाबतीत सखोल हलफनामा, ॲफिडेव्हिट फाईल करण्यासाठी SP साहेबांना त्यांनी निर्देश दिलेला आहे. याशिवाय इन्फेंट जीसस इंग्लिश मीडियम हा पब्लिक हायस्कूल, ज्या शाळेमध्ये ही संपूर्ण घटना घडली, त्याची ॲडमिनिस्ट्रेशन लगेच त्यांनी कलेक्टर आणि SPकडे दिलेलं आहे आणि ते पूर्ण शाळेचे आणि हॉस्टेलचे प्रेमायसेस जवळपास त्यांनी सील केलेली आहे.
या शाळा वसतिगृहात सारेच आलबेल नाही हे सुमारे वर्षभरापासून सरकारी यंत्रणांना ठाऊक असल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले आहे. त्यातही 6 एप्रिल पासूनचा अत्याचार दडपणे, FIR दाखल करण्यासाठी 7 दिवसाचा विलंब लावणे, चिमुकल्या मुलींना वैद्यकीय यंत्रणा उपलब्ध न होणे हे प्रकार जिल्हा प्रशासनाला लाजिरवाणेच ठरले आहे. प्रकरणात समितीची नेमणूक व व्याप्ती वाढल्याने पडद्याआडच्या अनेक बाबी उघड होतील अशी अपेक्षा आहे. Bureau report, Chandrapur.
ताज्या घडामोडींसह बघत रहा विदर्भ माझा. धन्यवाद.